नमस्कार माय टू फॅमिली. तर म्हाडा मुंबई लॉटरीमध्ये घर घेणाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे, कारण म्हाडाच्या घरांची किमती कमी करण्याचा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. मुंबईमध्ये आपल्या हक्काचे घर असावे असे अनेकांचे स्वप्न असते. आता त्यांचे हे स्वप्न लवकरच पूर्ण होणार आहे, कारण त्यांना आता कमी किमतीमध्ये आणि आपल्या बजेटमध्ये म्हाडाचे घर खरेदी करता येणार आहे. म्हाडाच्या घरांच्या किमती कमी झाल्या आहेत. म्हाडाने नुकताच काढलेल्या लॉटरीमध्ये घरांच्या किमती परवडणाऱ्या नसल्यामुळे अर्ज कमी आले होते. त्यानंतर 10 ते 25% घरांच्या किमती कमी करण्याचा निर्णय म्हाडाने घेतला आहे. गृहनिर्माण मंत्री अतुल सावे यांनी ही महत्त्वाची माहिती दिली. तसंच अर्ज भरण्यासाठी 15 दिवसांची मुदतवाढ देखील देण्यात आली आहे. म्हाडाकडून 2030 घरांसाठीची लॉटरी काढण्यात आली आहे. यामधील 370 घरं ही म्हाडाला विकास नियंत्रण नियमावलीनुसार विकासकांकडून मिळाली आहेत. ही घरं मुंबईतील ताडदेव, जुहू, विक्रोळी, माझगाव, कुर्ला, DN नगर आणि बोरिवली भागांमध्ये आहेत. पण या घरांच्या किमती जास्त असल्याने सर्वसामान्यांना परवडणाऱ्या नाहीत. त्यामुळे या घरांसाठी कमी अर्ज आले आहेत. म्हाडाकडून ऑनलाईन अर्ज मागवण्याची प्रक्रिया सुरू झाल्यापासून फक्त 30,000 अर्ज आले आहेत. या घरांसाठी मिळणारा प्रतिसाद कमी असल्याचे लक्षात घेता म्हाडाकडून घरांच्या किमती कमी करण्यात आल्या आहेत. गृहनिर्माण मंत्री अतुल सावे यांनी या घरांच्या किमती कमी करण्याचा निर्णय घेतला आहे. यामुळे घरांच्या किमती 10% ते 25% इतक्या कमी होणार आहे. मुंबई मंडळाकडून काढण्यात आलेल्या या लॉटरीसोबतच भविष्यात येणाऱ्या लॉटरीसाठी देखील हा निर्णय कायम राहणार असल्याचे अतुल सावे यांनी स्पष्टपणे सांगितले आहे. म्हाडाकडून आता घरांच्या किमती कमी करण्यात आल्या आहेत आणि अर्ज करण्यासाठी मुदतवाढ दिल्यामुळे आता जास्तीत जास्त अर्ज येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तर आता म्हाडा घरांच्या मूळ किमती आणि कमी झालेल्या किमती पाहूया. अल्प गटांसाठी घरांची मूळ किंमत 62 लाख रुपये होती. आता ही घरं 50 लाखात मिळणार आहेत. अत्यल्प गटासाठी घरांची मूळ किंमत 38 लाख रुपये होती. आता ही घरं 22 लाखात मिळणार आहेत. अत्यल्प गटासाठी घराची मूळ किंमत 42 लाख रुपये होती. आता ही घरं फक्त 32 लाखात मिळणार आहेत. सो सध्या तरी म्हाडा लॉटरीबद्दल हीच अपडेट मला आपल्यापर्यंत पोहोचवायची होती. लवकरच भेटू एका सविस्तर व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या सर्वांचे आभार.